ही जी आलू मसाल्याची रेसिपी आहे, आगळी वेगळी रेसिपी, ती तुम्ही कशाही सोबत ट्राय करू शकता. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकतात, भाकरीसोबत खाऊ शकतात, पुरीसोबत खाऊ शकतात, डोस्यासोबत खाऊ शकतात, उत्तप्पासोबतही खाऊ शकतात. तर अशी विविध प्रकार कशाही सोबत तुम्ही खाणारी भाजी आज आपण शिकून घेणार आहोत. त्यानंतर समोस्यामध्ये जी भाजी करतात ना ती पण हीच असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पफच्या मधात जी भाजी टाकतात ना, बटाटे असतात, ते पण असाच मसाला तयार करून, मसाला बटाटे तयार करून अशीच भाजी टाकतात पफमध्ये पण. यूट्यूबवर माझ्या धिरडीची पण रेसिपी आहे, सहसा धिरडी कोणाला येत नाही, तर ती पण तुम्ही यूट्यूबवर जाऊन पाहून घ्या. तर चला सुरू करूयात आलू मसाला रेसिपी. आजपर्यंत आपण आलूचे वेगळे वेगळे प्रकारची रेसिपी पाहिलेली आहेत, पण ही एक आगळी वेगळी युनिक रेसिपी आहे बघा. जसं आलू दम आलू रेसिपी असते, आणखी बऱ्याच रेसिपी असतात, तर ही आहे मसाला आलू रेसिपी. एकच वेळेस तुम्ही करून पहा, खाऊन बघा, 100% तुम्हाला आवडेल. कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगणार. आज आपण पाहणार आहोत मसाला आलू रेसिपी. ही जी रेसिपी आहे दम आलूपेक्षाही एकदम मस्त लागते, एकदा करून नक्की पहा. हे बघा, जसं आपण कुकरमध्ये आलू शिजवतो तर आपण जर 4 शिट्ट्या करत असलो तर फक्त 3 शिट्ट्या करायच्या आहेत, म्हणजे पूर्ण गाळा करायचे नाहीत, आलू कमीच शिजवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर काय काय प्रोसिजर करायचे आहे ते मी पुढं सांगणारच आहेत. तर मी प्रज्ञा कदम, Pradnyas kitchen studio मध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर चला सुरू करूयात आपली अप्रतिम अशी युनिक रेसिपी. हे बघा किती छान दिसत आहे बघा, एकदम मस्त, एकदम टेस्टी, एकदम पाहिजे तशी आपल्याला झालेली आहे भाजी. तर अशी रेसिपी सुरू करत आहोत आपण आता. तर सर्वप्रथम आपल्याला कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये मी ऑइल टाकणार आहे. ऑइल थोडं जास्तच असू द्या. जिरे आणि मोहरी टाकत आहे मी त्यामध्ये, व्यवस्थित कडकडू द्या. हे बघा जसं इथं कडकडत आहे त्या पद्धतीनं आपल्याला व्यवस्थित कडकडायचं आहे. त्यानंतर मी मिक्सरमध्ये कूट केलेला आहे हिरवी मिरची 4, कोथिंबीर, अद्रक थोडीशी टाकायची आहे आणि लसणाच्या 10 ते 12 पाकळ्या टाकून कूट केलेला आहे, व्यवस्थित बारीक कूट केलेला आहे. ते पण आपल्याला इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ब्राऊन कलरचं होजेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा कट करून मी टाकलेला आहे यामध्ये. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्या. कांदा आपल्याला थोडासा ब्राऊन होजेपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मीडियम साईजचं टोमॅटो घेतलेला आहे, त्याचा रस न काढता मी टाकलेला आहे. हे बघा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल थोडं कमी वाटत आहे त्यामुळं मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं जास्तच वापरा, कारण ही भाजी आपल्याला मसाला आलू रेसिपी करायची आहे.
बघा, छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर मी 1 मिनटासाठी कमी आचेवर ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे 1 मिनटासाठी. 1 मिनिट झालेलं आहे. छान शिजलेले आहेत कांदा पण, टोमॅटोज पण आणि मसाला पण छान शिजलेला आहे. परत एकदा ठेवलेला आहे मी. व्यवस्थित तेल सुटू द्या त्याला. बघा, पाहिजे तसं झालेलं आहे आपल्याला. त्यानंतर उकडलेले जे आलू आहेत, जे पूर्णपणे आपण उकडले नाहीत, म्हणजे गाळा केलेले नाहीत, पण उकडलेले आलू आहेत, ते आलू मी इथं टाकलेले आहेत पूर्ण. यामध्ये आलू थोडे फ्राय करून घ्या. सगळीकडून आपल्याला मसाला लागलेला पाहिजे आलूला. आणि एका आलूचे 4-4 फोड्या करायच्या आहेत, जास्त फोड्या करायचे नाहीत. जर जास्त शिजवलात आलू आणि तुम्ही फोडी करू लागलात ना, तर ते बेसनसारखं पूर्णपणे असं बारीक होऊन जातं. त्यामुळंच आपल्याला आलू इथं जास्त शिजून घ्यायचे नाहीत. हे बघा, एका आलूच्या 4 फोडी करत आहे मी. अशा पद्धतीनं 4 फोडी करून आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मसाला आलूला सगळीकडून लागला पाहिजे, त्यामुळं सगळीकडून हे बघा फिरवत फिरवत फ्राय करून घ्यायचं आहे, जसं मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडा वेळ झाकण बंद करून ठेवायचं आहे. आणि जर ऑइल कमी असेल तर यावेळेस पण तुम्ही इथं तेल टाकून झाकण बंद करून ठेवू शकतात. 2 मिनिट झालेले आहेत बघा, मस्त छान झालेलं आहे, मस्त स्मेल येत आहे. हे बघा, जसं पाहिजे तसं आपल्याला रेडी झालेलं आहे. बघा, तेल छान सुटलेलं आहे. हे बघा, त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे या ठिकाणी काळा मसाला. जो अवेलेबल आहे घरी तुमच्या काळा मसाला, ते कोणताही तुम्ही टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर छान मिक्स झालेला आहे बघा. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हळद. चवीपुरतं मीठ टाकून घ्या, व्यवस्थित मिक्स करून घ्या. तर आपली भाजी ही मसाला आलू भाजी रेडी आहे. करून नक्की पहा, केल्याच्या नंतर नक्कीच आवडेल तुम्हाला. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. इथपर्यंत पाहिले आहातच तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मजेत राहा, आनंदी राहा, मस्त खा, मस्त राहा. अशाच युनिक आणि नवीन नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.